नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांनो कर्जमाफी संदर्भातील राज्य शासनाच्या माध्यमातून खूप महत्त्वाचे असं एक दोन न्यूज समोर आलेले आहे. त्याच्यामध्ये एक सर्व कर्जदार बाजारी शेतकऱ्यांसाठी, सर्व थकीत कर्जदार शेतकऱ्यांसाठी एक खूपच मोठी दुःखाची बातमी, एक खूप मोठी म्हणजे सॅड न्यूज आहे, बॅड न्यूज आहे. कारण की शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हे काय नाही सर्व काही व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करणार आहे. त्याचबरोबर एक आनंदाची पण बातमी, ती पण आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे एक्सप्लेन करणार आहे. तर तुम्हाला सांगू शकतो शेतकरी मित्रांनो की कर्जमाफी संदर्भातील ह्या दोन न्यूज खूप जास्त व्हायरल होऊ लागले आणि जसं की मागील 5 ते 6 ऑगस्टचा एक मुख्यमंत्री Eknath Shinde यांचा एक व्हिडिओ कर्जमाफी संदर्भातील खूपच जास्त सोशल मीडियावरती प्रचलित होऊ लागला, व्हायरल होऊ लागला. नेमकं काय सत्य कर्जमाफी संदर्भातील संपूर्ण काही डिटेलमध्ये आपण सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती जाणून घेणार. त्याकरता व्हिडिओ खूपच जास्त माहितीपूर्ण होणार आहे, खास करून सर्व थकीत कर्जदार शेतकऱ्यांसाठी. कारण की सर्वप्रथम तर तुम्हाला सांगतो सध्याच्या स्थितीला सर्व थकीत कर्जदार शेतकऱ्यांसाठी खूप बॅड न्यूज, खूप जास्त दुःखाची बातमी. नेमकं काय नेमकं शेतकरी मित्रांनो तुम्हाला सांगू शकतो की मुख्यमंत्री Eknath Shinde ज्यावेळेस छत्रपती संभाजीनगरच्या मराठवाड्याच्या दौऱ्यावर होते, त्यांच्या माध्यमातून जे की पत्रकारांनी त्यांना काही प्रश्न विचारण्याचे काम केले, तर त्या प्रश्नांनाच उत्तर देऊन अनुसरून मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या माध्यमातून काही खूपच काही वाईट प्रतिक्रिया कर्जमाफी संदर्भातील समोर आलेले आहे. मला तर वाटतं नक्कीच अशा या प्रतिक्रिया ऐकून जे पण थकीत कर्जदार शेतकरी की आणि जे पण कर्जबाजारी शेतकरी ते महायुतीला येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीला जे की मतदान म्हणजे नाहीच्या बरोबरच करणार आहे. कारण की त्यांना त्यांची जागा नक्कीच ते शेतकरी दाखवून देतील. काय नेमकं त्यांनी हे दिलं थोडक्यात मी एक क्लिप प्ले करतो शेतकरी मित्रांनो, जी क्लिप पण आपण बघू शकता.
दिवसांपासून राज्य सरकारनं अनेक लोकोपयोगी आणि लोकप्रिय घोषणा केलेल्या आहेत. शेतकऱ्यांच्या संदर्भात कर्जमाफीची देखील घोषणा होईल अशा प्रकारची बातमी समोर येते. असा काही निर्णय होणार आहे का?
हे बघा, शेतकऱ्यांना आम्ही वर्षाला 6,000 रुपये जे केंद्र सरकार प्रधानमंत्री महोदय 6,000 रुपये देत आहेत, त्याच्यात आम्ही 6,000 आणखी भर घातलेली आहे. शेतकऱ्यांना 1 रुपयात पीक विमा योजना दिलेली आहे. आता या बजेटमध्ये जे कृषी पंपधारक शेतकरी आहेत ते 7.5 HP पर्यंतच्या पंपाने शेती करतात, त्यांना देखील वीज बिल आम्ही माफ केलेलं आहे. त्यामुळे आपल्याला मी सांगतो, शेतकऱ्यांच्या पाठीशी पूर्णपणे सरकार उभं आहे.
कर्जमाफी होणार का सर? कर्जमाफीचा निर्णय होणार आहे का?
तर शेतकऱ्यांनो तुम्हाला सांगतो की मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भातील एकही प्रतिक्रिया देण्यात आलेली नाही. जे की मागील 15 ते 20 दिवसापूर्वी किंवा एक महिन्यापूर्वी अब्दुल सत्तार, प्रधानमंत्री अब्दुल सत्तार यांच्या माध्यमातून एक पत्र राज्य शासनाला कर्जमाफी संदर्भातील लिहिण्यात आलेलं होतं. त्याच्यामध्ये सांगण्यात आलेलं की सर्व म्हणजे की बरेच काही शेतकरी आता 2011 पासून थकीत आहेत, ते म्हणजे रेग्युलर कर्ज भरू शकत नाही, थकीत आहे. जे पण सर्व कर्जबाजारी शेतकरी ते शासनाला जे कर्ज बँकांना परतफेड करू शकत नाही, अशा शेतकऱ्यांसाठी 3 लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी करा असं काही मुख्य भूमिका त्या पत्रामध्ये मांडण्यात आलेल्या होत्या. तर तुम्हाला सांगू शकतो शेतकरी मित्रांनो की राज्य शासनाने त्याच्यावर अद्यापही कोणती ॲक्शन घेतली नाही. परंतु एक आनंदाची बातमी जी कोणती ती तुम्हाला सांगू शकतो की मागील काही 8 ते 10 दिवसाच्या काळामध्ये अर्थसंकल्पातून अधिकाऱ्यांच्या माध्यमातून काही रिपोर्ट समोर आले. त्या रिपोर्टच्या माध्यमातून सांगण्यात आलेले की राज्य शासन तसेच केंद्र शासन दोन्हींच्या पार्टनरशिपमध्ये दोन निधी एकत्र करून जे की राज्य शासन तसेच केंद्र शासन राज्यातील शेतकऱ्यांच्या 3 लाखापर्यंतच्या सरसकट काय म्हणजेच की कर्जमाफीच्या तयारीला राज्य शासन तसेच केंद्र शासन लागलेले आणि ऑगस्टच्या एंडिंगपर्यंत हे जी की कर्जमाफी जाहीर होऊन जाईल असे काही जे की त्या रिपोर्टच्या माध्यमातून सुचवण्यात आलेले होते. परंतु ज्यावेळेस मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी कर्जमाफी संदर्भात एकही शब्दात अशी कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही, त्याच वेळेस बऱ्याच काही शेतकऱ्यांना जे काही कर्जमाफी संदर्भातील खूप संकोच तयार झाला. तर हेच महत्त्वपूर्ण असं न्यूज होतं शेतकऱ्यांनो. तर हीच एक न्यूज होती. व्हिडिओमधील माहिती माहितीपूर्ण वाटले लाईक नक्कीच करा. पुढील माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.